नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे मुळी गोष्टी दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. 27 जुलैला ज्या मैदानाच्या अखंड महाराष्ट्रभर चर्चा आहे, असं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान sonya 5050 kesari या मैदानाच्या फाटीवरती आता आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी राहुल गोरे आहेत. या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका माण तालुका अध्यक्ष अनिकेत पडतरे आहेत आणि सहकारी आहेत. थोडं जाणून घेऊ नोंदणी किती झाली आणि बाकीचं नियोजन कसं कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सालाबाद प्रमाणे आता sonya 5050 kesari आदत बैल मैदान आहे, कसं नियोजन झाले आता?
नियोजन तर अतिशय चांगलं झाले आणि तयारी पण पूर्ण झाली आहे. आणि खरं तर नोंदणी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. जवळपास 350 आसपास नोंद झालेली आहे हा आता, आणि अखेरची आपली 200 नोंद आता फक्त बाकी आहे, ते पण आजच्या उद्या दिवसामध्ये संपूर्ण होऊन जाईल.
आता.
त्यामुळं काय आता अशी काही ते नाही.
नक्कीच.
आणि
बरं, मैदानात आता म्हणलाल तर आदतचं मैदान आता एक आदतसाठी व्यासपीठ तुम्ही चांगले केले. एक नंबरसाठी म्हणजे फायनलच्या विजेत्याला सेमीला एक नंबरला उतरला फायनलला बक्षीस आहे, 2 नंबरवाल्याला क्वार्टर फायनल आणि 3 नंबरला उतरला की मॅग आहे.
हो, मेघ आहे.
म्हणजे सलग 3 गाड्या गुलालात राहणार आहेत, म्हणजे टोटल 60 बैल गुलालात असणार आहेत.
60 बैल गुलाल असणार आहेत आणि 60च्या 60 मालकाला आपण ढाल दिली आहे. तुम्हाला मगाशी पण व्हिडिओ म्हणजे दाखवला, तुम्हाला ते व्हिडिओ पण देतो तुम्हाला, तुम्ही ते बघितलाय.
बर, हो हो.
आणि 40 मालकांना एकसारख्या मोठ्या प्रकार ढाली आहेत त्या. आणि पहिले 10 आहेत त्यांना, पहिले 20 आहेत त्यांना त्याच्यापेक्षा मोठ्या ढाली आहेत. म्हणजे अशा 60 ढाली आहेत आपण, मोठ्या मोठ्या ढाली आहेत.
बर बर
आणि सगळ्यांना बक्षीस पण आपण त्याप्रमाणे आपण दिलेलं आहे.
बर,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या मैदानात आपण घेत असताना संघटनेच्या नियमाप्रमाणे
पूर्ण मैदान.
पूर्ण मैदानाला आपली जी अखिल भारतीय संघटना आहे महाराष्ट्र राज्य आणि आमची जी माण तालुक्या संघटना आहे, कारण की या संघटनेमुळेच एवढे बैल मालकाला चांगले दिवस आले.
बरोबर बरोबर,
त्या संघटनेच्या माध्यमातून आपण हे मैदान घेतोय, त्यामुळं मैदान हे पारदर्शक होईल. आणि महत्वाचं म्हणजे मैदान सकाळी 7ला आपण चालू करणार आहे. म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी लाईव्ह लॉट काढणार आहे, लॉट्स पण आपण लवकर काढणार, संध्याकाळी असं उशीर करणार नाही, कारण की आपली नोंद आता पूर्ण होत आली आहे.
नक्कीच. बरं, महत्वाचं ओळख वशिला पाहून रावळा काय असेल?
आपल्या स्वतःच्याच गाड्या पळत नाही, त्यामुळं ओळख वशिला लावायचा कोणासाठी.
बरोबर. नाही पण मित्रवर्ग आपलं भरपूर आहे बैलगाडीत.
आणि पाहुणा रावळा काय नाही ना, काय विषय गणेश भाऊ, ह्या लोक काय होतं, आज माझा बैल पळावला मी तिथं, आज आपली बैल तुम्ही बघता की अखंड महाराष्ट्रात कंटिन्यू फायनल असतात.
हा हा,
मी माझा बैल पळा बैल पळून राहणार, पण लोकांना काय वाटणार की आयला की ह्यांनी माझा घेतला, ह्यांचा बैल पळाला आणि बाबा आज राहिली.
बरोबर. वशील लागला, यांची गाडी राहिली.
त्यासाठी आपण सिस्टीमच केली, आपलाच बैल पळणार नाही.
बर,
म्हणजे बाह्यांचा पण बैल पाळणार नाही, माझा पण बैल पाळणार नाही, आपला कुठलाच बैल पाळणार नाही या मैदानात.
म्हणजे कोणाच्या मनात शंका नाही, विषय नाही.
त्यामुळे ओळख वशिल्याचा विषय येत नाही कुठं.
नक्कीच.
आणि मागच्या वर्षी पण बघितले की नाही भाऊ, तुम्ही स्वतः हाताने पावत्या काढलेल्या इथं, आमच्यातला माणूस पण नसतो पावत्या काढायला.
हो
आणि यावेळेस पण सेमी काढताना का नाही तुम्ही कुठलाही माणूस बोलवायचा आणि त्याच्या सेमी घ्यायचा.
हो, सेमीला कोण येत?
अगदी आम्ही जर म्हणतो यावेळेस आपल्या मैदानात विलास पैलवान देशमुख आहेत आणि अखिल भारतीय संघटना पण सगळ्याला निमंत्रित केले.
हो बरोबर.
अगदी ठाणा, रायगड, संदीप आहे ते, मिलिंद शेठ आहे ते, नंतर आकाश राऊत असतील, शेवाळ्या बाई ते, जयेश पाटील, जयेश पाटील हस्ते सुद्धा नाही काढणार आपण.
पालघर, मुंबई. हो, जय शेठ आहेत. बरोबर.
सांगतोय काय, जी काय आपली अखिल भारतीय संघटना आहे, संघटनेच्या हस्ते त्यांनी पावत्या काढायच्या सेमी देखील वरील हस्ते.
हा हो हो, म्हणजे वरिष्ठांच्या हस्ते सगळे.
आपल्याला काय म्हणजे काय गरज आहे, आपला बैलच नाही पाहणार तर कशाला आपल्याला काय गरज आपण मधनं पावत्या काढून काय करू नाही.
बरोबर बरोबर बरोबर
आज आपण मैदान घेतल्यासाठी सर्वसामान्य शेतकरी बैल मालकासाठी मैदान घेतले, आपण प्रवेश फी का कमी ठेवली तर आज त्या कुठं शेतकऱ्याला कुठं गुलाल भेटावा, आपल्या म्हणजे माझ्या बांधावाला कुठं गुलाल भेटावा, यासाठी आज ही जी आपली सगळी कमिटी आपली म्हणजे बैलगाडी जी आहे बिजाल आणि दहिवडी ग्रामस्थ आहेत.
बरोबर. नक्की नक्कीच.
आपण एकटा आयोजक आहे का नाही, आपले आयोजक नाही, आयोजक भैया असतील, म्हणजे आपली जी काय सगळी टीम आहे, सूरज बाबा ही आपली टीम आहे, ही टीम आपली आयोजक आहे.
नाही, सगळे आपल्या सोबत आहेत,
म्हणजे एकटा पण कोणी मालक नाही.
एकटं नाही.
आणि त्यामुळे विषय काय की आज सर्वसामान्य माणसाला कुठं गुलाल भेटावा म्हणून आज आपला हा वेगळा उपक्रम आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे काहीतरी नवीन आणि महत्वाचं काय, बैलगाडी मालकांना लक्ष द्या.
आणि त्या वेगळं हा
महत्वाचा मुद्दा म्हणा या मैदानात तर बघा, गटपास झाल्यानंतर सगळ्याला सन्मान चिन्ह असणार आहेत.
सन्मान चिन्ह आणि आकर्षक सन्मान चिन्ह सगळ्यात मोठं सन्मान चिन्ह असते आपल्याकडे.
आणि महत्वाचा विषय मुद्दा म्हणला का नाही तुम्ही, तर मला सेमीसाठी, कारण एक नंबरला उतरला तर फायनलला जाणार आहे, 2 नंबरला सुद्धा गुलाल आहे म्हणजे क्वार्टर फायनल आहे, 3 नंबरला जो उतरेल त्यांचाही मेगा फायनल.
होणार फायनल जातो पण
म्हणजे 60 बैलगाडी मालक या मैदानात फायनलला पात्र असणार गुलालासाठी. आणि बक्षीस सुद्धा चांगले आहेत. परत पहिल्या 3 नंबरसाठी काहीतरी LED screen, LED.
येले जे आपले जॉकी आहेत, म्हणजे ड्रायव्हर आहेत, बघा तुम्ही की आज बैल मालकाचं नाव ह्यो ड्रायव्हरच्या हातात असतं, काय खेळ कशा प्रकारे खेळायचा.
हा हा
आज कधी कधी त्यांच्या पाय मोडतो, हात मोडतो, म्हणजे आज सगळ्यात मोठी रिस्क कोण घेते, रिस्क कोणाला आहे, ड्रायव्हरांना आहे.
बरोबर आहे,
मग त्यांना पण तुम्ही सगळ्या मैदानात बघा सगळ्याला बक्षीस मोठे असतात. आपण ह्या वेळेस ज्या पटीने आपलं मैदान 1 लाख बक्षीस आपल्या बरोबर आपण 22,000 रुपये दिली टीव्ही पण आपण 32 इंची त्यांच्या ठेवला, कोणासाठी, ड्रायव्हरसाठी.
ड्रायव्हरसाठी.
अगदी सगळ्यांना समान न्याय भेटला पाहिजे. म्हणजे आज माझी गाडी फायनल पात्र राहिली ना, त्याच्या मागे लय मोठा हात असतो ड्रायव्हरांचा.
बरोबर.
बैल बैल पळाचं काम करत असतात, पण सगळ्यात महत्वाचा विषय कोण आहे, ड्रायव्हर. आणि आज सगळ्यात रिस्क त्यांच्या सगळ्यात मोठी.
सगळ्यात कस ड्रायव्हरच आहे. बरोबर.
आज त्यांच्यामुळेच खरं तर मी तर म्हणतो कुठं तरी ही बैल मालकासाठी जे आनंदाचा क्षण असतो, जे गुलाल असतो, त्यांच्यामुळे भेटत असतो.
नक्की नक्कीच
त्यामुळे आपण ड्रायव्हरांना सुद्धा आपण त्यासाठी LED TV ठेवली आणि आपलं बक्षीस सुद्धा 1 लाख रुपये पहिलं, आणि त्याप्रमाणे आपण प्रवेश सुद्धा आपण त्यासाठी आपण कमी घेतलेले.
नक्कीच नक्कीच. आता ड्रायव्हरांचं बोलला राहुल ड्रायव्हरांतर अगदीच सगळ्यात जास्त कसं म्हणलं तर ड्रायव्हरांचा, पण त्यांच्यासोबत सुट्टी मेकर पण महत्वाचे आहेत.
त्यांना सुद्धा आपण गिफ्ट देणार आहे त्या दिवशी, तुम्हाला लक्षात येईल.
सुट्टी हा, कारण सुट्टी, कारण सुट्टी पण महत्वाची आहे आणि सगळ्यात महत्वाचं सुट्टी खाल्लं बैला निघून येणार ड्रायव्हर आणि सगळ्यात पुढचा कस म्हणाल तर धरणाऱ्याचा असतो.
हा हा धरणाऱ्यांचा अहो
कारण एवढ्या स्पीड मध्ये गाड्या असतात तेवढ्या स्पीड मध्ये बैल धरायची कोणाचंही काम नाही. आपण बघताना म्हणत असतो गाड्या धरली नाही तू, पण तिथली समोरची कंडिशन आपल्या समोर एखादी गाडी आली तर आपण लगेच साईडला जाय बघतो, परंतु त्या गतीत ती बैल धरायचा आणि तो बैल म्हणजे पहिरं करायचा बैल मार्क आहे का कसला आहे हे सुद्धा आपल्याला माहित नसतं, इतकी रिस्क आहे.
हो साईडला
कारण मी खरंच आभार मानतो बरं का, सुट्टी मेकर असतील, बैल ड्रायव्हरांचे तर आभारच आहेत, कारण एवढे रिस्क एवढं जीवाचा आटापिटा करून गाड्या आणत असतात. त्याच्यानंतर पुढच्या धरणाऱ्यांच्या बऱ्यापैकी मध्ये मोरे सरकारने पण पिकवारलेले एका मैदानात सगळ्यांचं नाव गाजेवाजे असतो.
नाही,
फक्त पुढं धरणाऱ्यांचा कस कोण म्हणजे त्यांची तळमळ कोण बघत नाही, पण खरं पुढं धरणाऱ्यांचं पण मी आभार व्यक्त करतो, कारण पुढं बैल जाऊन धरायची म्हणजे एवढा पल्ला पळून येऊन मोठी बैल जोक नाही. बरं राहुल शेठ, आता बाकी सांगा, आपली फाटी किती फूट पल्ला ठेवला आपण आदतला?
आपण 850 फूट पल्ला ठेवलाय.
आदतला
हा 825 850 फूट पल्ला आहे आपला. आणि टेबल पॉइंट आहे, कुठे एकार नाही, कुठं उतार नाही, काय नाही, एका लेवलनं पाण्यायोग्य रान आहे.
हो
आणि महत्वाचं म्हणजे भरपूर अशी जागा आहे पुढे उभं राहायला. मागच्या वर्षी एकही ऍक्सिडेंट झाला नाही आपल्या मैदानात आणि एकही सामना देखील झाला नाही.
हो नक्कीच
आणि सामना का झाला नाही यावेळी सुद्धा सगळी अगदी रोहित आणि कार्लोस पालना सुद्धा निकाली पंच आहेत. आमची जी पहिली पंच कमिटी आहे ती पंच आहे, त्यामुळे या वर्षी देखील कुठल्या अडचण कोणाला येणार नाही.
येणार
आणि जर चुकीचं म्हणजे माझं पण बैल मालकांना विनंती आहे की बाबा चुकीच्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेऊ नका कुठल्या ह्याच्यावर म्हणजे.
बरोबर, सक्सेस होणार असलं तरच घ्या,
हा आणि बाबा सक्सेस होणार 100% घ्या की जेणेकरून कमिटीला पण त्यात काय होतं ती वेळ जातो आपला, आणि त्याच्यामुळे कसं होतं फायनल व्हायला वेळ लागतो तिथनं पुढे सेमी फायनल व्हायला.
वेळ जातो बरोबर, नक्की नक्कीच.
आणि आता तर काय पुढे पुढे चावाचा विषय नाही, जरी फायनल कोणी चावलं गणेश भाऊ आणि त्या गाडीने एक नंबर केला तर त्याला चेष्टा करण्याला नारळ सत्कार घेणार आपण इथं, आणि त्याला एकही रुपया आपण बक्षीस देणार नाही. काय म्हणतो हा.
नाही बरोबर आहे, नियमाने सगळ्यांनी चाललं पाहिजे, सगळ्यांना सारखे नियम आहेत
आणि त्या ड्रायव्हरचा आपण अगदी व्हिडिओ काढून सगळे टाकणार की बाबा ह्या ड्रायव्हरनं अशी चूक केली आपल्या मैदानात. जरी मैदानात फायनल जरी त्याने शेपूट चावला ना तरी आपण त्याला बक्षीस देणार नाही, तर नाही.
बरोबर.
आणि असे जर कोण असले ना तर त्यांनी आपल्या मैदानात अगदी नाही आलं तरी चालेल, कारण की संघटनेत नियम पाळले पाहिजेत. कारण आधी एवढं कारण की बघा तुम्ही ह्याच्या अगोदर 20 गट व्हायचं असलं तरी संध्याकाळ व्हायची फायनल व्हायला, पण आज ज्या अखिल भारतीय संघटनेने आज जी नियमावली काढलेली आहे त्याच्यामुळे तुम्ही बघा की अहो 3 आणि 3:30 फायनल होते, 100-100 गटाचा फायनल 3, 3:30 व्हायला लागलाय.
होय हो, शंभर शंभर गट, शंभर शंभर गट, नक्की नक्कीच
म्हणजे एवढे चांगले दिवस आज आलेत आपल्याला, तर त्याचं नियमाचं पालन पण सगळ्या बैल मालकांनी, ड्रायव्हरांनी, सुट्टी मेकरांनी केलं पाहिजे.
बरोबर,
हा केलं पाहिजे बस.
सगळ्यांनीच केलं पाहिजे, सगळ्यांना सारखे आपल्यासाठी 100%.
कारण हे नियम कोणासाठी आहेत? आपल्यासाठी आहेत.
बरं जात जात आता बरेच म्हणजे नियोजन चांगलं आहे, आता स्टेज वगैरे मोठं केलेलं आहे.
महाराष्ट्रातली एक म्हणजे ज्या जोडीनं अखंड हिंदुस्थान गाजवला बिनजोडच्या क्षेत्रात, म्हणजे अपराजित जोडी sonya 5050 आणि सुलतान 42 42, काय सांगाल थोडक्यात त्याच्याबद्दल? फेरा आहे, तुफानी फेरा असणार आहे इथे.
खरं तर काय आहे की बैलगाडी क्षेत्रात आवडता मालक म्हणलं तर माझा विनायक शेठ लेंगरे देशमुख आहे.
विनायक दादा 100%, 100%,
मी तुम्ही माझी पहिल्या मुलाखतीपासून बघा की आपण त्या माणसाचा म्हणजे असा माणूस या बैलगाडी क्षेत्रात होणे नाही.
100%.
विनायक शेठ लेंगरे देशमुख सारखा माणूस होणेच नाही या बैलगाडी क्षेत्रात. आणि ही वैयक्तिक आमची संकल्पना, आमच्या म्हणजे आमच्या जी कमिटी आमची, हा बाई असतील, म्हणजे आपली जी सगळी टीम आहे त्यांची संकल्पना आहे की सोन्या आणि सुलतान फेरा.
मित्र परिवार, मित्र परिवार,
आणि ही अपराजित जोडी की ह्या जोडीला आजपर्यंत या काही गाडीनं मारलेलं नाही, ना तीन फेऱ्याला ना बिनजोडला, बिनजोडला अपराजित राहिली जोडी.
हो बरोबर, हो हो,
त्यामुळे आपण ती सोन्या आणि सुलतान ही रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा आणि अखंड महाराष्ट्र यांचा हा सोन्या आहे. आणि लेंगरेकरांचा सुलतान म्हणजे जरी सुनील मोरे असतील, सुनील मोरेंनी जो बैल घडवला तो विनायक शेठ लेंगरे देशमुख यांनी दावणीला गेला आणि बैलानं त्यांच्या पळा जोरावरती अखंड नाव केलेलं आहे.
दावणीला गेला. 100%, 100%.
आणि ह्या बैलांचा देखील एक महिना झाला आपला सराव चालू आहे दोन्ही बैलांचा.
हा
आणि महत्वाचं म्हणजे सोन्या सोडताना तुम्हाला लिंगांना पाहायला मिळतील आणि दुसऱ्या बाजूला सुनील मोरे सरकार स्वतः बैल सोडताना तुम्हाला पाहायला मिळतील.
हो, स्वतः
म्हणजे मोरे कितीतरी दिवसांनी कितीतरी वर्षांनी नक्की तुम्हाला बैल हा सोडताना पाहायला मिळतील.
जुन्या आठवणी. नक्की नक्कीच
त्याचबरोबर आमचे स्वर्गवासी पंढरीशेठ फडके यांचा बादल देखील आपण या मैदानात बोलवला आहे.
बोलवलं नाही.
आणि जमलं तर बकासुर आम्ही बादल देखील आपण फेरा टाकण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. बैल आता किती फेर पोहतोय काय होतोय याच्यानुसार आपण योग्य वेळी आपण योग्य निर्णय तो देखील आपण घेणार आहे. कारण की आपल्या डोक्यात आहे की आपल्याला जो बादल आहे फडके सरकारचा आपला, हा, कारण की मी तुषार घोरपडे बावडा त्यांना पण फोन केलाय आणि आपण चारही बैलांना देखील आपण वेगळं आपण मंडप केलेला आहे आणि चारही बैल आपण ओळीने एका दावणीत बांधणार आहे.
नक्कीच जुनी एक आठवण आपली एक जिवंत राहावी. आणि मंडप मंडप
तो पण एक आनंदाचा क्षण असेल या आपल्या बैलगाडी क्षेत्रातील.
नक्की नक्कीच 100%, 100%. कारण बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणाल तर सोन्या सुलतान या जोडीनं भरपूर, म्हणजे आता एवढं मीडिया कमी होती जरा त्यावेळेस, कारण बंदीच्या काळात आणि बंदीच्या काळात तिने भेरं कमी राहिले, बिनजोड जास्त खेळले, तर त्यावेळेस मला वाटतं शर्यत चालू असती किंवा ही जास्त असतं लाईव्ह प्रक्षेपण, तर आज पब्लिक येणं झालं असतं त्यांचा पळ बघून, कारण गाड्यांना एवढी गती असायची की नाही.
बंदीच्या काळातली बैल आहे तो. येड येड
ते अजून विनायक दादा सुद्धा प्रत्येक मुलाखती सांगतात, म्हणजे डोळ्याने बघितलेल्या लोकांनी अशा अपराजित जोड्या बऱ्याच झाल्यात महाराष्ट्रात, आणि त्यांचा इतिहास हा जोपर्यंत बैलगाडी शर्यत आहे तोपर्यंत हा त्यांचा इतिहास असणार आहे.
तोपर्यंत पुसू शकत नाही. म्हणून तर सांगतोय का आपण नाव दिले का sonya 5050 kesari, तर सोन्या हे आपल्यासाठी देवच आहे.
त्याची कायम आठवण
म्हणजे कायम आठवणीत बैल पळो नाही पळो, परंतु त्याच्या नावानं आपलं काम आहे की ही शर्यत क्षेत्र चालू राहू.
100%
आणि जेव्हा जेव्हा मैदान आहे तेव्हा तेव्हा सुलतान इथं असणारच.
असणार, 100%.
म्हणजे जरी
आणि मित्रांनो महत्वाचं यात बघण्यासारखं आता म्हणजे काय, फेरा तर तुफानी आहेच, सुट्टी मेकर महत्वाचे सगळ्यांना बघायला आवडतील यावेळेस सोन्याचे आणि सुलतानचे.
नक्की सुलतानचे नक्कीच, कारण की
सोन्याचे सुट्टी मेकर असणार आहेत लिंगांना आणि सुलतानचे सुट्टी मेकर म्हणजे थोडक्यात आमचे मार्गदर्शक गुरुवर्य ज्यांच्या दावणीला हा सुलतान काढला आणि नंतर या सुलतान दादांची ओळख अखंड महाराष्ट्रात हिंदुस्थानात केली. सुनील मोरे सरकार असणार आहे स्वतः सुट्टी कराय, त्यामुळे तो एक क्षण वेगळा असणार आहे. जुनी जोडी अपराजित असणार आहे, sonya 5050 आणि सुलतान 42 42, म्हणजे थोडक्यात घरचा साज म्हणून आपण राहू शकतो.
हो
आणि विनायक दादा सुद्धा उपस्थित असणार आहेत, जय शेठ पाटील आहेत, बाकी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सगळे आपले वरिष्ठ, त्याचबरोबर ठाणे, रायगड, पालघर, मुंबईचे सुद्धा या ठिकाणी कमिटी असणार आहे.
सगळ्यात बैलगाडी संघटना
मग हे सगळे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मैदान चांगलं होणार आहे.
महत्वाचं म्हणजे काय गणेश भाऊ, मामांना पण फोन केलता, आपले मोहिलचे मामा ते कधी मैदानावर नसतात, त्यांना पण फोन केलता की मामा आज प्रमुख आकर्षण म्हणून आपला अक्रम हिंद केसरी बकासुर आहे, तुम्ही पण मैदानावरती मला उपस्थित पाहिजे.
हा बर, नसतात. हा उपस्थित राहा. बर,
मामा पण येतो म्हणलेत. आणि आपले माढ्याचे खासदार आहेत रणजितदादा निंबाळकर, तसेच माळशिरस जे आमचे आधारस्तंभ म्हणजे ज्यांच्याकडे आम्ही एक युवकांचा आयडॉल म्हणून समजतो असे रामभाऊ सातपुते, ते सुद्धा या मैदानावर येणार आहेत.
हो
आणि जयाभाऊ तर आहेत 2-3 तास, त्यामुळं
100%, 100%. कारण भावांचं परवा दिवशीच भावांची भेट झालेली वडूज मध्ये.
हो फलटणचे पण आमदार आहेत, ते पण येतो बोललेत की आपण फक्त काही एक आदर्श ठेवायचा आहे मैदानाचा, कारण की नाव नावासाठीच फक्त.
हो बरोबर, नाव आपल्याला नावासाठी
आणि आपले जे सर्वसामान्य बैल मालक आहेत मोठे तर सगळेच पाहतात, सगळीकडे ते सगळीकडे एक नंबर करतात, मोठा पैरकरी मोठ्या ह्याच्यात पोत असतो कंटिन्यू, परंतु बारक्यासाठी आपण आमच्या पण बैल मालकाला जो 2 नंबर उतारतोय घासाघाशी त्याला पण कुठेतरी गुलाल मिळाला पाहिजे बस.
सगळे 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 100% पळवायचं. बारक्याला कोणी विचारत नाही, गुलाल मिळाला पाहिजे.
आणि गुलाला एवढं मोठं ह्या बैलगाडी क्षेत्रात काहीच नाही.
कायच नाही, कायच नाही, कायच नाही,
तुम्ही अगदी किती मोठा बैल घ्या, तुम्ही किती काय करा, पण तो गुलाल हा बैल मालकाचा गुलालाचं एक नातं आहे ना, ते नातं म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात नव्हे, ह्या अखंड पृथ्वी तळाव त्यासारखं नातंच नाही कोणाचं.
गुलाल 100%.
अगदी डोळ्यात पाणी येतं म्हणजे बैल मालकांच्या आमच्या की गुलाल म्हणजे आज हे चालू आहे, शर्यत चालू आहे, त्यामुळे आपण
नाही नाही, 100% गुलालासाठीच आपला शर्यत आहे किंवा परंपरा आहे. आता तुम्ही राहुल शेठ एक बोलला शब्द, तुम्ही मोठ्यांचं मोठ्यात, पण सत्य परिस्थिती आहे बरं का. बारक्यांना खरंच विचारणार, पण बारक्यांची मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मुलाखतीत, बारक्यांची बैल फुल स्पीडनं पळणारे आहेत, फक्त पायऱ्या आहेत म्हणून अंधारत आहेत.
आता त्यासाठी हो
आम्ही डोळ्यानं बघतोय, फक्त काय असतं ज्या त्या आवडीनुसार पैर होत असतात. पण
त्याच्यामुळेच काय माहित आहे गणेश भाऊ की आज आपण 2-3 नंबरला काय ठेवले तर आज जेव्हा त्याचा बॅनर पडेल बाबा की sonya 5050 केसरी मैदानात आम्ही क्वार्टर फायनल आहे, त्यावेळेस तरी बाबा लोकांना कळेल की बाबा हा सर्वसामान्य बाबा सूरज बाबाचा बैल आहे बाबा, हा बैल आहे की हा बैल तिथे तर पळाला बाबा, मोठ्या गाडीला बाबा घासला होता बाबा, समजा बकासुरला घासला असेल, कोण मथुरला घासला असेल, कोण सोन्याला घासला असेल, म्हणजे असं जेव्हा ही चर्चा होती, दिसून येतं ना बाबा ह्यो 2 नंबर होता, तो 3 नंबर होता, म्हणजे ही जी चर्चा अखंड आज आपला जो उपक्रम आहे ना ह्यासाठीच आहे की सर्वसामान्य बैल मालकांची बैल मालक आज दिसला पाहिजे अख्ख्या महाराष्ट्राला की बाबा आहे की आहे, म्हणजे त्यांना तरी पैरव दिले आपल्यामुळे कमीत कमी बाबा, म्हणजे त्याचा गुलाल भेटल्यावर गुलाल एकदा चिकाटला की ती चालू राहील, बस एवढाच प्रयत्न आहे.
100% दिसून येते. बरोबर. महाराष्ट्रात होते, पळ दिसला पाहिजे. माझं वासरू पळतंय. 100%, 100%, 100%. आणि जसं तुम्ही म्हणला का नाही, माझी विनंती राहिली या व्हिडिओच्या माध्यमातून, आपण पण बघत असतो खरंच सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी सुद्धा वासरं असतील, दुसरा आदत असतील, ओपन खरंच चांगली पाळणार आहेत, फक्त पायऱ्यामुळे अंधारात असतात. तर माझी विनंती राहील, या बैलगाडी क्षेत्रात दिलदार माणसं भरपूर आहेत राहू शकत, मोठे बैलगाडी मालक पण आहेत ना पळणारे, भरपूर दिलदार आहेत.
100% आहे.
फक्त एक विनंती, कधी जर तुम्हाला असं वाटलं की बाबा आपल्या बैलाबरोबर हा चालू शकतो आदत किंवा दुसरा किंवा ओपनचा, तर 100% आवर्जून पायरा द्या. एखादा सर्वसामान्य बैलगाडी मालक आयुष्यभर तुमचं उपकार विसरणार नाही.
आम्ही पण ऐकणार गणेश भाऊ, बकासुरचा पायरा पण ज्यावेळेस सुचावला मामाला, अतिशय सर्वसामान्य माणसाला पण त्यांना म्हणलं मामा बैल द्या तुम्ही, की त्यांचा पण फोन चांगला पोहतो. म्हणजे ज्यांचे ज्यांचे आपल्याला फोन आलेत ना त्यांना म्हणलं उलट तुम्ही वारच्या पायऱ्यात पळू नका आपल्या मैदान तरी, तुम्ही ही बैल आहेत खोंड आहेत, हा मागची जरा पुढे घ्या, जरा रिपीट करा.
मागची मागची पुढे घ्या,
काय होते की बरेच प्रकार काढतात त्या मैदान बैलगाडी क्षेत्रात, त्यामुळं त्याने ह्याच्याबरोबर पळा, त्याने त्याच्याबरोबर पळा, थोडं काय होईल की अंधाराची बैल आहेत ना ती पण जरा जर पुढे उद्या आणि त्या आपल्या मैदानात पुढे यावी, आपली एवढीच अपेक्षा आहे.
उजेडात उजेडात येतील. नक्की नक्कीच.
मोठी बैल तर 100% पळून म्हणजे कसं आहे, आणि या बैलाचं बारीक मोठं कोण आहे म्हणजे माझा वैयक्तिक विषय, ही बैलच आहे ती, हा पण बैल हा पण बैल आहे.
नाही नाही, हो 100%.
बैलाला काय माहिती आहे की बाबा की माझ्या बैलाचं मालकाचं नाव गणेश तांबे आणि ह्या बैलाचं नाव बाबा सूरज बाबा इंगळे, नाही माहित ना हो.
बाजूला कोण आहे? नाही नाही, बायलाच नाही काय.
त्यामुळं विषय काय, सगळीच बैल सारखी आहे ती. शेवटी कसं आहे या क्षेत्रात लागतं गरीब श्रीमंत असं काय नाही, बैल ही बैलच आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीने पाळणार आहे ते.
100% बैल सगळी प्यारे येते.
असं काय नाही की मी आज 1 कोटीचा मालक आहे, माझा बैल इथं लागलाय आणि सर्वसामान्य बैल इथं लागलाय.
बरोबर.
शेवटी त्या बैलाला काय माहित आहे आज बाबा ह्याचा मालक 1 कोटीचा मालक आहे, पण ती शेजारची गाडी हा पळत असते, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
मोठा मालक आणि माझा गरीब आहे, मालकासाठी पळत असतो तो 100%.
आणि सर्व बैल मालकांना माझं विनंती हात जोडून की आपली नोंद पण पूर्ण होत आले, त्यामुळे तुम्ही फास्ट नोंद पूर्ण करा. आपण 26 तारखेला 4-5 दरम्यान आपण लॉट दिवसात लॉट काढणार.
दिवसाच लॉट काढू.
मागच्या वर्षी पण दिवसा काढलेली 5 वाजता, या वर्षी पण नक्कीच आपण लवकर लॉट काढणार आहे.
हो नक्कीच.
आणि लॉट तुम्हाला आपले गणेश तांबे सरांचा जो चॅनल आहे आपला, हा त्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल.
पीड पीड ना. मित्रांनो, जात जात आता माझी पुन्हा एकदा विनंती, बरीचशी मला वाटते आता मुलाखत पण 15-20 मिनिटाच्या वर झाली असेल.
यांचे पण घ्या भैयाला विचारा दोन प्रश्न.
थोडा अनिकेत आहेत आपल्यासोबत, अखिल भारतीय बैलगाडी संघटना माण तालुका अध्यक्ष.
अखिल भारतीय संघटना
थोड्यात का जाणून घेऊ, पण मैदान कसं होईल सांगा अनिकेत भाऊ.
मैदान एकदम रीतसर संघटनेच्या नियमानुसार होईल. आणि ओळख वशिलाचा तर काही विषयच नाहीत, कारण तिथलं कोणाचा पाळणार नाही आणि जे काय असेल ते संघटनेच्या नियमानुसार वरिष्ठ तेवढ्यासाठी आपण सर्व वरिष्ठांना म्हणजे आबा असू द्या, तात्या असू द्या किंवा उदयदादा, सगळ्यांना पहलवान असते, हे सगळ्यांनी आपण फोन करून सांगितलेलं तुम्ही आवर्जून उपस्थित राहा, कारण आम्ही पण काहीतरी करतो हे उपक्रम जरा जुन्या लोकांना पण त्या माध्यमातून आम्हाला थोडासा अनुभव येईल, म्हणजे असे असे या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललाय.
पैलवान असतील सगळे. हा, तुमच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून सगळ्या अनुभव आला पाहिजे. बरोबर, नक्कीच. या ठिकाणी सुरेश बाबा इंगळे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल बाबा मैदाना संदर्भात?
मैदान हे पारदर्शक होणार, गरिबांचं पहिलं हे गुलाल मिळणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी उपस्थिती दाखवायची.
बर बर बर. नक्की. सर्वसामान्य बैलगाडी मालकांना गुलाल भेटण्यासाठी आपण हे आयोजन नियोजन केलंय.
100% सगळ्यांच्या हक्काचं मैदान आहे आणि इथं कुठलंही 2 नंबर काय होणार नाही, जे आहे ते रिक्सर होणार.
जे आहे तरीच सर 100% बैलगाडी मालकांना लक्ष द्या. आज दिनांक 25 जुलै 2025, 26 आणि 27 म्हणजे 26 आजचा आणि उद्याचा दोनच दिवस या ठिकाणी नोंदणी राहिले. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, आपण लवकरात लवकर आजच्या आणि उद्या दिवसामध्ये नोंद करा. कारण 26 25, आज 25 उद्या 26, 26 ला संध्याकाळी म्हणजे 5 वाजता या ठिकाणी लाईव्ह लॉट निघणार आहेत.
लॉट काढणार आपण काढ
त्यामुळे बैलगाडी मालकांनी परत म्हणू नका की आम्हाला मैदानात नोंद आहे का काय, तसलं नाही. जे आहे ते ऑनलाईन. आतापर्यंत जवळजवळ किती गाडी झाली आपल्या ऑनलाईन आता?
400 गाडीच्या आसपास नोंद झाली आपली, शेवटची 200 नोंद राहिली आणि ती 100% आपण आजच म्हणजे तारखेला पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आपला. आणि आपण 26ला संध्याकाळी 5 वाजता लॉट काढतोय,
बरं, समजा आता उद्या 26 ला समजा दुपारीच पूर्ण झाली 1-2 वाजता, तर लॉट
तर दुपारीच नोंद आपण लॉट दुपारीच काढणार, तुम्हाला फोन करणार. मग तुम्हाला सांगितलं की आता पूर्ण होतेच नोंद, त्यामुळे काय विषय नाही नोंदीचा. पण जे कोणी राहिलेत त्यांनी एकदा हे करून लवकर नोंद करून घ्या.
लवकरात लवकर नोंद करा,
आणि बाबा एखाद्याने पेमेंट पाठवले, पावती जर निघत नसली तर त्यांनी पण फोन करा, बाबा आमची पावती राहिलेली आहे.
फोन करा.
त्यामुळे आपण लॉटच्या अगोदर काय नंतर काय आपण हे करणार नाही.
लॉटच्या अगोदर काय असेल ते नक्कीच.
आणि एकदा नोंद पूर्ण झाली की कृपया कोणी ही पण करू नये, आपलं फोन वगैरे करू नये, त्यामुळे काय होतं त्रास होतो सगळ्यांनाच.
बरोबर.
कारण की आज अतिशय काष्ट्यानं दोघ जण आहे ती, आणि एकाच नंबर सगळ्यांनी फोन करू नका, खाली 2-3 नंबरला पण नाव आहेत, 3-4 नंबरला पण नाव आहे, त्यांना पण फोन करा.
आणि पावत्या पण अवेलेबल नसणार आहेत. हा हा हा, नक्कीच
जरी त्याच्यावर पेमेंट नाही झालं तर खालच्यावर करा. 4 नंबर ठेवलेत आपण आणि 4 नंबरला तुम्ही हे करा,
नक्की नक्कीच. बैलगाडी मालकांना जायचं आता माझी विनंती, ऑनलाईन नोंदणी शेवटचे 2 दिवस, आज तारीख 25 उद्या 26. उद्या जरी दुपारी जरी फुल झाली तरी दुपारी लॉट, आणि नाही झाली तरी 5 वाजता त्यांनी सांगितले 5 ते 6 वाजता लॉट चालू करणार आहेत लवकर.
तरी लिहिणार आहे ते.
त्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर sonya 5050 kesari आदत बैल मैदानाची नोंद करून सहकार्य करा. आणि मैदान सकाळी बरोबर लॉट उद्या संध्याकाळी निघले 26ला की 27ला सकाळी बरोबर मैदान 7चा टाइम दिलाय, मागं पुढे थोडं लयतले 7:30 ते 8 ह्याच्यावर पुढे जाणार नाही.
नाही नाही, 8ला नाही, 7:30ला मैदान आपलं फेरा मागच्या वर्षी पण खाली गेलता आणि या वर्षी पण जाणार.
पहिला सुटणार.
कारण काय होईल,
वातावरण थोडं बदलले आता.
वातावरण इकडं काय पावसाचा विषय नाही.
हो.
आणि महत्वाचं म्हणजे आपल्या भागामध्ये ह्या मैदानापाशी दहिवडून 3-4 किलोमीटर आहे ही फाटी. इथं आतापर्यंत एकही टिपका पडलेला नाही, तुम्ही पण बघितलं नाही.
नाही हो,
पावसाचा काही विषय नाही, परंतु लवकर आपले 3 फायनल आहेत, त्यामुळं थोडं निकाल आपण बघताना जरा वेळ लागणार आहे, त्यामुळं जरा तुम्ही वेळ जाणार आहे, त्यामुळं लवकर आपण मैदान चालू करणार आहे.
निकाल बरोबर. आणि 3 फायनल असल्यामुळे पण वेळ जाणार आहे 100%. मैदान बघा 7 लास्ट जास्त त्यांनी सांगितलं 7:30ला पहिला फेरा सुटणारच आहे आणि बाकीचे अपडेट आपल्याला लाईव्ह लॉट काढताना दिले जाईल. बरं, पुन्हा एकदा विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन ऑन करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचं एवढं बोलतात थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग बोल.
सांग बोल.